नमस्कार, R M W presents G D P कार्यक्रमात मी रोहिणी सूर्यवंशी आपणा सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत करते. मंडळी, शाश्वत, प्रगत आणि समृद्ध शेतीचं गुपित माहिती असणं आपल्या सर्वांनाच आवश्यक आहे आणि आज आपण आपल्या विदर्भाची यात स्थिती काय आहे हे जाणून घेणार आहोत डॉक्टर शरद निंबाळकर यांच्याकडून, जे ज्येष्ठ कृषीशास्त्रज्ञ आहेत, त्याचबरोबर ते कुलगुरू सुद्धा होते आणि संत साहित्याचे अभ्यासक सुद्धा ते आहेत. नमस्कार सर, आजच्या कार्यक्रमात आपलं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार. नमस्कार बा. हो,
सर, साधारण आता आपण बघतोय की सेंद्रिय शेतीकडे आपल्या शेतकऱ्यांचा कल वाढलेला आहे, तर कितपत ही सेंद्रिय शेती आपल्या शेतकऱ्याला समृद्ध करेल?
हे बघा, म्हणजे याच्यामध्ये याला म्हणजे आपण कॉन्ट्रडिक्ट करणार नाही, म्हणजे मी तरी, परंतु एक रिस्क त्याच्यामध्ये आहे.
हां, हो
याचं कारण विषमुक्त राहील, याच्यात काही वाद नाही.
हो
म्हणजे आज या फर्टिलायझर आहे, इन्सेक्टिसाइड्स आहेत, हां, या सगळ्यांचा वापर करतो आपण.
हं,
तर आज थोडंसं नाही म्हटलं तरी विषमुक्त शेतीच्या संदर्भातला जो एक प्रयत्न आहे तर तो ऑर्गॅनिक किंवा ज्याच्यामध्ये ऑर्गॅनिकपेक्षा सेंद्रिय शेती म्हणून आपण ज्याला म्हणतो त्या सेंद्रिय शेतीतून साध्य होईल.
हं, हो हो हं,
परंतु एक आहे की त्याचं जे पोटेन्शियल आहे किंवा याला लागणारी संसाधनं आहेत किंवा त्यामध्ये हे उत्पन्न त्या परिस्थितीला येण्याच्या संदर्भातला जो भाग आहे त्याला एक डिले आहे.
हो बरोबर हं,
म्हणजे पाच ते सात वर्षापर्यंत तुम्हाला वेटिंग पिरियड लागेल.
बरोबर सर. हो,
या पाच ते सात वर्षापर्यंत तुम्ही काय नियोजन करणार हा महत्त्वाचा भाग.
काय करणार, बरोबर, अगदी बरोबर सर.
म्हणजे एक्सपेरिमेंटल ठिकाणी ठीक आहे.
हो
आज आपण पाचशे पन्नास ग्राम ऑन अँड ॲव्हरेज दर दर दिवसाला आपण अन्नधान्य देतो आणि म्हणून आपल्याला असं वाटते की आपण सेल्फ सफिशियंट आहोत.
हं, हं,
पण डब्ल्यू एच ओच्या किंवा या मानकाप्रमाणे जर सुदृढ न्यूट्रिशनल सेक्युरिटी ज्याला सकस ह्या पद्धतीने जर विचार केला तर माणसाला नऊशे ते एक किलोपर्यंतचं रोज एक धान्य खायला पाहिजे, तर त्याला ते खऱ्या अर्थाने सर्वांगीण विकासासाठी आवश्यक आहे.
हो अच्छा.
तर ते करायला आपल्याला साडेचारशे ते पाचशे दशलक्ष टन अन्नधान्याची आवश्यकता आता पन्नास पर्यंत आहे.
हं,
मग आता हे जर उद्दिष्ट असेल, फूड फॉर ऑल असेल किंवा security food security for all असेल, तर हे याने या प्रयत्नाने कसं साध्य होईल हा माझ्या पुढे थोडासा क्वेश्चन मार्क येतो.
हं, हं, बरोबर सर, अगदी बरोबर.
म्हणजे आज आपल्याला या परिस्थितीने जर विचार केला, ठीक आहे, लोकांना ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी या सेंद्रिय शेतीचा चांगला भाग आहे, परंतु या परिवेक्षातून जर त्याचा विचार केला तर मग मात्र थोडंसं कुठंतरी असं इनिबिशन तयार होते माझ्या मनामध्ये.
हं, हां, हो हां, हो. म्हणजे त्याला जास्त वेळ लागणारा अ,
हां, म्हणून त्याच्यासाठी याच्यावर उपाययोजना आखावी लागेल.
बरोबर सर.
गट शेतीला प्राधान्य द्यावं लागेल.
अगदी बरोबर सर.
सामूहिक शेती घेऊन शेती करण्याचं साधन निर्माण करावं लागेल, तेव्हाच हे शक्य होणार आहे.
हं.
आणि पाणी, वीज, कर्जमाफी, त्याच्यावरती त्या जे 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 स्वामीनाथन आयोगाच्या प्रमाणे त्याच्यावरती जे एम एस पी, हां, आणि जर अवर्षण झालं, गारपीट झाली, नुकसान झालं, ताबडतोब विम्याची किंवा अजून काय पद्धतीने त्याला शक्य होते असली ते कर्ज, म्हणजे त्या शेतकरी आळशी नाही, मेहनती आहे, पण त्याला दिलासा देण्यासाठी धोरणाचीही सुद्धा फार मोठी गरज आहे.
हं.
धोरणाची म्हणजे मी सरकारच्याच नाही म्हणत, तर समाजाची सुद्धा खूप मोठी, कारण अन्नम बहुकुर्वीत, अन्नात भवती भूतानी पर्जन्यात अन्न संभवम, यज्ञात भवती पर्जन्यो यज्ञ लोकसमुद्भवात.
हो. बरोबर सर.
हा लोकांचा मिळून जो काही यत्न असतो त्याला यज्ञ म्हणतात. एकाचा प्रयत्न असतो पण सर्व मिळून केले की तो यज्ञ होतो. म्हणून हा जो भाग आहे अन्नात भवती भूतानी, सर्व भूतांची ॲक्च्युली उत्पत्ती जी आहे ती या अन्नातून आहे. अन्न हे पर्जन्याशिवाय नाही आणि पर्जन्य हे सर्वांच्या प्रयत्नातून आहे.
अगदी बरोबर.
म्हणून समाजाभिमुख, सरकाराभिमुख, प्रशासन, शासन आणि जनता ही सर्व सर्व जर, कारण अन्नाशिवाय मात्र माणूस जगू नाही शकत.
हं. बरोबर सर.
आणि म्हणून अशी धोरणं, समाजाभिमुख शेतकऱ्या पाहण्याचा दृष्टिकोन आणि त्याला आवश्यक असलेली मदत, तर ही जी सध्याची अवकाळ आलेली आहे, सध्या आत्महत्याग्रस्त जो भाग आपला झालेला आहे, याला नवी उभारी मिळेल आणि पुन्हा प्राचीन वैभव रुक्मिणीच्या वेळेचं, लोपमुद्राच्या वेळेचं, इंदुमतीच्या वेळेचं यायला वेळ लागणार नाही, अशी माझी इच्छा आहे.
हं. हो. हं. हं. बरोबर सर. अ, सर साधारणतः आपल्या भागातले शेतकरी विदेशी पिकंसुद्धा घेतात आणि आपल्याकडेही असे बरेचसे पिकं आहेत जे शेडनेट आणि पॉलीहाऊसमध्ये घेण्यासारखे आहेत. तर याचा आपल्या शेतकरी बांधवांना किती उपयोग होऊ शकतो?
उपयोग होतो ना, कारण प्रत्येकाची आता कशी आवड निवड थोडीशी वेगळी वेगळी होत आहे.
हो. हं.
सेंद्रिय जे मघा म्हणाले तर ज्याच्यामध्ये विदाऊट पॉयझन, विषमुक्त, तर त्याच्यासाठी याला चांगला स्कोप आहे आणि याच्या चांगल्या योजनाही पण आहेत.
हो. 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 हो, शासनाची.
तर त्याचा सगळेच शेतकरी घेऊ नाही शकत, पण ज्यांना शक्य आहे, ज्यांच्याकडे संसाधनं आहे, तर ते लोक नक्की यांनी याचा उपयोग करून घेतला पाहिजे.
हो. बरोबर. हं.
कारण त्या सगळ्या शेवटी काय आहे, जे पिकल ते विकल, ह्याच्यापेक्षा आता जे वास्तविकपणे विकल्या जाईल ते पिकवणं हे फार महत्त्वाचं आहे.
अगदी बरोबर सर. हो. अच्छा. बरोबर, बरोबर.
आणि त्याच्यामुळे जे विकायला जाईल ते पिकवणं ज्यांना शक्य आहे त्यांनी जरूर करावं.
हं.
अ, सर, पुढे असं विचारायला आवडेल की आपले विद्यापीठ जे आहे ते बरीच संशोधन आपल्या शेतकऱ्यांसाठी करत असतात, तर या संशोधनांचा आपल्या शेतकऱ्यांना किती फायदा होऊ शकतो?
बरोबर. खूप फायदा होतो.
हां.
याचं कारण असं की जे विद्यापीठाशी संबंधित आहेत आणि ज्यांना ज्या नवीन नवीन टेक्नॉलॉजीज आपण दिलेल्या आहेत, जवळपास आज दोन हजार टेक्नॉलॉजीज आपण विद्यापीठाचे दिलेले आहेत आणि त्याचा बराचसा फायदा शेतकऱ्या, कारण चांगल्या जाती दिलेल्या आहेत.
हं. हं. हां. बरोबर.
बरं, दुसरी गोष्ट अशी आहे की प्रायव्हेट कंपनीमध्ये लोक जे जातात तर ते म्हणतात की विद्यापीठांनी काय केलं आमच्यासाठी आणि ही प्रायव्हेट कंपनी पहा किती बोंड लागले.
हं. हं.
पण याच्यामध्ये त्याचे पॅरेंट्स जे असतात ते विद्यापीठानेच दिलेले असतात.
हां. हो.
ही वस्तुस्थिती लोकांना माहिती नसते बरेचदा.
बरोबर. हो. हो.
तर हा भाग आहे. अनेक टेक्नॉलॉजीज दिलेल्या आहेत आणि त्याचा फायदासुद्धा बरेच लोक घेतात, शेतकऱ्यांना खूप त्याचा फायदा. पण एकच आहे की शेतकऱ्यांनी विद्यापीठाशी आणि विद्यापीठाची जी कृषी संवादिनी म्हणून आहे ती गीतेसारखी आपल्याजवळ घेतलीच पाहिजे.
हं. बरोबर.
पन्नास शंभर रुपयाची की संवाद, त्याच्यामध्ये सगळं तंत्रज्ञान त्याला दिलेलं आहे, प्रत्येक गोष्टीचं तंत्रज्ञान दिलेलं आहे.
हं.
आणि ती एक डायरी वर्षाला पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाची कृषी संवादिनी म्हणून निघते, ती मात्र प्रत्येकाजवळ पाहिजे.
हं. हो, हो.
कारण ती अडचणीचा म्हणजे जसं संभ्रमात पडलं, अर्जुन संभ्रमात पडला तर श्रीकृष्णाने त्याला हे, तसं शेतकरी संभ्रमात पडला आणि विचारायला कोणीच कुठे जायचं नाही आहे तर ती कृषी संवादिनी त्याला मदत करेल.
हां. गुरुकिल्ली. बरोबर.
अशा प्रकारचं जर केलं तर त्याच्यातून मार्गदर्शन मिळेल आणि तिथे खूप गोष्टी दिलेल्या आहेत, त्याचा अवश्य फायदा घेतला पाहिजे असं आपण आवाहन करू शकता.
हं. अच्छा. अ, सर, आपलं शासन जे शेतकऱ्यांसाठी ज्या जे धोरणं घेऊन आलेलं आहे त्या धोरणांचा आपल्या शेतकरी बांधवांना किती फायदा होईल?
होतो फायदा त्याचा.
हं.
म्हणजे आता कसं आहे की शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये ज्या अडचणी आहेत त्या खूप म्हणजे महत्त्वाचं धोरण आता शेतकऱ्यांच्या पीक विमा योजना असेल, त्याच्यानंतर ते शेत जुन्या शेतकऱ्यांना किंवा वृद्ध शेतकऱ्यांना देण्यासाठी काहीतरी शेत, हे तात्पुरत्या चांगल्या हे आहेत.
हो. हं. हं.
मुख्य प्रश्न जो आहे हा शेतमालाचा प्रश्न आहे.
बरोबर सर.
जी मेहनत करतो, जी आज संसाधनं सगळे वाढून राहिलेत, फर्टिलायझरच्या किमती वाढतात, इन्सिजाच्या किमती वाढतात, पाण्याचं बिल वाढतं, विजेचं बिल वाढतं, बरोबर.
हं. हं.
परंतु अन्नधान्याच्या संदर्भातली जी उपज आहे त्या उपजीला जर वास्तविक भाव जर मिळाला नाही तर हा डेफिशिट फायनान्सिंगमध्ये जातो.
हां. हं. अच्छा.
अडीअडचणीला अशी जर कोणती आपत्कालीन परिस्थिती जर आली तर याच्यामध्ये एक वर्ष दोन वर्ष सहन करेल, पण सातत्यानं जर होत राहिलं तर अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की ज्याच्यामध्ये लोक आत्महत्येचा प्रयत्न करतात.
हं. हं. बरोबर सर.
आणि विदर्भ हा आता भारतामध्ये म्हणजे समृद्धीतून आत्महत्येपर्यंत आलेला भाग आहे.
हो.
तर ही याच्यासाठी ठोस काहीतरी कार्यक्रम, ठोस काहीतरी धोरणं आणि विशेष म्हणजे त्याला लीगल एम एस पीला लिगली ॲश्युअर्ड अशी कायदेशीर त्याला धोरण द्यायला पाहिजे.
हां. हं.
म्हणजे हमी भावाला कायदेशीर हमी अशा प्रकारचं जर धोरण राबवलं तर विदर्भातलाच नाही तर या देशातला शेतकरी हा तुम्हाला अन्नधान्यामध्ये अजून शंभर नाही दोनशे वर्ष कमी पडू देणार नाही.
अगदी बरोबर. हं.
आणि आयात निर्यात धोरण जे आहे शेतकऱ्यांच्या संदर्भातलं हे एक धोरण जे आहे की जेव्हा याच्या पिकाला भाव मिळत नाही, आपण बाहेरून आणल्यानंतर याचे बेभाव होतात, म्हणजे याला खाली जावं लागतं, मेहनत निघत नाही.
हं.
तर ही जी थोडंसं एक बेसिक धोरण आहेत, बाकीच्या योजना खूप चांगल्या आहेत, म्हणजे वाईट नाहीच आहे, पण ते कसं झालं की थोडंसं बेसिक जे सक्षम शेतकऱ्याला सक्षम करणं हा खरा उपाय आहे.
हं. हं. बरोबर.
म्हणजे जसं आपण पेन्शनवाल्या माणसाला, सरकारी नोकराला एक पेन्शन देतो, जी काही त्याला मिळते त्याच्यामध्ये तो खुश असतो, आयुष्यभर नोकरी केली ते पैसे मिळतात.
हं. हो.
परंतु या शेतकऱ्याचं काय, तो जो उपज करतो त्याचाही त्याला भाव मिळत नाही, उद्याची गॅरंटी नाही, उद्या येणाऱ्या अडचणीला तोंड कसं द्यायचं, कारण की उत्पन्न शेतीतूनच आहे.
हो. बरोबर. हं.
आणि म्हणून मग मुलीचं लग्न असेल किंवा अपघात असेल किंवा आजारपण असेल किंवा कोणते, तर याला त्याला सक्षम करणं, आणि ते कोणी दया म्हणून नाही, तर त्याच्या मेहनतीला पन्नास टक्के जे स्वामीनाथन आयोगाने दिलेलं आहे, दोन हजार चार मध्ये आयोग झाला, दोन हजार सहा मध्ये तो प्रसिद्ध झाला, अजूनही मात्र चोवीस मध्ये अजूनही ती स्वामीनाथनची एम एस पी अजूनही मिळत नाही, वस्तुस्थिती आहे.
ते बरोबर. आजार असतील. हो. बरोबर. सर, नक्कीच उपयुक्त आणि अशी उत्तम अशी माहिती आपण आपल्या शेतकरी बांधवांना दिली आणि आपण वेळात वेळ काढून आमच्या स्टुडिओला आला त्याबद्दल आपलं खूप खूप आभार सर, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
तर शेतकरी बांधवांनो, आजच्या कार्यक्रमात आपण शाश्वत, प्रगत आणि समृद्ध शेतीचं गुपित उलगडलं डॉक्टर शरद निंबाळकर सरांकडून. पुन्हा जे डी पी कार्यक्रमात नव्या विषयांसह भेटूया. तोपर्यंत आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.